नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा विसावा भाग बघणार आहोत. अगं संध्याकाळ झाली आता आणि त्यात तू एकटीच आहेस, कशी जाणार? माझ्यावर थोडा तरी विश्वास ठेव. चल मी सोडतो तुला घरी, प्लीज ऐक माझं, चल मी सोडतो घरी, मल्हार म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतलने रागाने त्याच्याकडे पाहिलं. तो सुद्धा एवढंसं तोंड करत प्लीज शीतल म्हणाला. आता मात्र शीतल विचार करू लागले. एक तर संध्याकाळची वेळ होती आणि दुसरं कोणीही नव्हतं. शीतलचा नाईलाज झाला. शीतल मल्हारच्या बुलेटवर नाईलाजाने बसली, पण दोघांच्या मध्ये तिने बॅग ठेवून मागे सरकून बसली. मल्हारने आरशातून शीतलला पाहिलं. शीतल व्यवस्थित बस, नाहीतर पडलीस तर मलाच म्हणशील मुद्दामून पाडलं म्हणून, नाहीतर गाडी चालवता येत नाही म्हणून, मल्हार म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतलने आपले ओठ वाकडे केले. मल्हार आरशात बघून गालातल्या गालात हसू लागला. त्या दिवशी तर माझं डोकं स्वतःच्या मांडीवर घेऊन बसली होतीस आणि आज एवढं अंतर ठेवून बसली आहेस, कशी ग तू, म्हणत मल्हारने गाडी स्टार्ट केली. दोघे पण घरी जायला निघाले. घरी जाताना शीतल आजूबाजूला बघू लागली तर रिक्षा, टॅक्सी सगळं काही चालू होतं. तिच्या लक्षात आलं की समीर आणि मल्हार खोटे बोलत होते. हे सगळं काही मुद्दाम घडवून आणले हे तिच्या लक्षात आलं. या गोष्टीचा तिला खूप आनंद झाला, कारण तिला मल्हारसोबत वेळ घालवायला मिळाला होता. पण तिला चेहऱ्यावर राग सुद्धा दाखवायचा होता, त्यामुळे लगेचच बोलू लागले रागातच, हे काय चालले मिस्टर मल्हार? तसं मल्हार म्हणाला, कुठे काय? तेव्हा शीतल रागाने बोलू लागली, कुठे काय म्हणजे? तुम्हाला काय वाटलं मला हे कळणार नाही? तुम्ही हे सगळं मुद्दाम घडवून आणलाय म्हणून? शीतल म्हणाली, मी काय केलं? मी काहीच नाही केलं, मल्हार म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतलला खूप राग आला. खोटं नका बोलू, मी तुमच्या गाडीवर बसावं म्हणून तुम्ही मुद्दाम मला खोटं सांगितलं ना? शीतल म्हणाली. अगं वेडे, मी तुला काही खोटं वगैरे बोललो नाही, मल्हार म्हणतच होता. तेवढ्यात त्याच्या गाडीच्या समोर एक लहान मांजराचे पिल्लू आडवं आलं. त्या मांजराच्या पिल्लाला वाचवण्याच्या नादात मल्हारचा गाडीवरचा कंट्रोल सुटला आणि मल्हारची गाडी जाऊन डिवायडरला थडकली.
मल्हारने खूप गाडी कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या त्याला गाडी काही कंट्रोल झाली नाही. मल्हारने वेळेवर गाडी स्लो करून शीतलला उडी मारायला सांगितली होती आणि शीतलने पण पटकन उडी मारली, म्हणून शीतलला फारसं काही लागलं नाही. पण मल्हार मात्र गाडी धडकल्यामुळे जोराचा पडला. शीतल स्वतःला सावरत उठली आणि इकडे तिकडे बघू लागली. मल्हार तिला एका साईडला पडलेला दिसला. लगेचच शीतल त्याच्याजवळ गेली. मल्हारची अवस्था बघून शीतलच्या डोळ्यात पाणीच भरलं. शीतल चटकन खाली बसली आणि मल्हारचं हेल्मेट काढून मल्हारचं डोकं स्वतःच्या मांडीवर घेऊन, सर उठा ना, काय झालं तुम्हाला? मल्हार प्लीज उठा ना, काय झालं तुम्हाला? म्हणत शीतलने त्याचे श्वास चेक केले तर त्याचे श्वास बंद होते. आता मात्र शीतल रडायलाच लागली. मल्हार उठा ना, तुम्ही असं कसं करू शकता? मी तुमच्याशिवाय एकटी कशी जगू? मी मान्य करते माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण तुम्ही असं मला सोडून जाऊ नका ना. प्लीज उठा ना मल्हार, प्लीज असं नका करू. मला तुमच्यासोबत आयुष्यभर एकत्र जगायचं आहे. प्लीज उठा ना मल्हार, मी तुम्हाला खूप त्रास दिला आहे, त्याची एवढी मोठी शिक्षा मला नका ना देऊ. I love you Malhar, I really love you. हेच ऐकायचं होतं ना तुम्हाला? प्लीज आता तरी उठा ना मल्हार. शीतल मोठ्या मोठ्याने मल्हारकडे बघून रडत बोलत होती. रडून रडून शीतलची अवस्था खूप वाईट झाली होती. बऱ्याच वेळानंतर मल्हारने हळूच एक डोळा उघडून तिच्याकडे पाहिलं. खरंच ना तुझं माझ्यावर प्रेम आहे? मल्हार म्हणाला. शीतल रडता रडता हो, माझं खरंच तुमच्यावर प्रेम आहे बोलून गेली. शीतलच्या लक्षातच नाही आलं की मल्हार बरा आहे. आयुष्यभर मला साथ देशील ना ग? कधीच मला सोडून जाणार नाही ना? मल्हार म्हणाला. शीतल सुद्धा हो म्हणून गेली आणि तिच्या लक्षात आलं. मग तिने मल्हारकडे पाहिलं. मल्हारला बरं आहे हे बघून शीतलला खूप आनंद झाला. तिला कळतच नाही की काय रिॲक्ट करावं. शीतल रडतच, तुम्ही बरे आहात ना? तुम्हाला काही झालं तर नाही ना? म्हणून शीतल मल्हारच्या चेहऱ्यावर, अंगावर हात फिरवते. मला काही नाही झालं म्हणत मल्हारने तिला डोळा मारला. शीतलच्या सगळं लक्षात आलं. आता मात्र शीतलला खूप राग आला. म्हणजे हे सगळं नाटक होतं?
शीतल रागातच म्हणाली आणि रागातच उठून तिथून निघाली. शीतल असं जाताना बघून मल्हार पटकन उठला आणि तिच्या पाठीमागे जाऊन शीतलचा त्याने हात धरला. शीतलने मल्हारचा हात झिडकारला. असं वागताना तुम्हाला जरा सुद्धा लाज वाटली नाही काय? या सगळ्यामध्ये माझा जीव सुद्धा जाऊ शकला असता, हे तुमच्या कसं लक्षात नाही आलं? मी खूप मोठी चूक केली तुमच्यावर प्रेम करून. शीतल रागाच्या भरात मल्हारला बोट दाखवून बोलत होती. अगं शीतल, असं बोलू नकोस ना. मला मान्य आहे की तुझ्यासोबत वेळ घालवायला मिळावा म्हणून मी हे केलं, पण मी इतका वाईट नाही की तुझ्याकडून माझ्यावर असलेलं प्रेम हे व्यक्त करून घेण्यासाठी तुझा जीव धोक्यात घालेल. मी मुद्दाम ॲक्सिडेंट करेन असं वाटतं का तुला? अगं ते लहान मांजराचे पिल्लू गाडी समोर आलं, त्याला वाचवण्यासाठी मी गाडी वळवली आणि माझा गाडीवरचा कंट्रोलच सुटला आणि आपण पडलो. तेव्हाही मला तुझीच काळजी वाटत होती ग. मी गडबड घाईने उठून तुझ्याजवळ येत होतो, तेव्हा तू व्यवस्थित आहेस हे बघून मी थोडं नाटक केलं. आणि तरीही तुला हे सगळं काही नाटकच वाटत असेल तर ठीक आहे. माझ्यावर जर तुझा विश्वास नसेलच ना तर मी जातो इथून. तुला आयुष्यभर मरेपर्यंत माझं कधीच तोंड दिसणार नाही याची मी खात्री देतो तुला. एवढं बोलून मल्हार जाण्यासाठी वळला. शीतल लगेचच मल्हारच्या समोर जाऊन उभी राहिली आणि मल्हारच्या तोंडावर हात ठेवला. असं काही बोलू नका हा, माझं पण तुमच्यावर खूप प्रेम आहे. मला पण तुमच्यासोबत आयुष्यभर जगायचं आहे. माझा विश्वास आहे तुमच्यावर, शीतल म्हणाली. अगं पण हे आता शक्य नाही आहे. मी आरतीला ऑलरेडी लग्नाचं वचन दिले, तिला मी नाही फसवू शकत. मल्हार एवढंसं तोंड करून शीतलला म्हणाला. हो बरोबर आहे तुमचं, पण तिच्याशी एकदा बोलून बघा ना. शीतल घाबर घाबरतच मल्हारला म्हणाली. नाही अगं, असं मला नाही करता येणार. ती खूप इमोशनल आहे. तिने काही करून घेतले तर? तुला मी शेवटचं विचारलं सुद्धा होतं. मल्हार काळजीतच शीतलला म्हणाला. म्हणजे माझ्या नशिबातच तुमचं प्रेम नाही वाटतं. जाऊ दे, जाते मी आता. शीतल नाराज होऊन घरी जाण्यासाठी वळली. अगं मग लग्नाला येशील ना उद्या आरतीच्या? मल्हार म्हणाला. काय? कालच तर तुम्ही हो म्हणालात ना, मग उद्या लग्न? शीतल एकदम आश्चर्यचकित होऊन म्हणाली.
थांब, मी तुला पत्रिका दाखवतो. म्हणून मल्हारने मोबाईलमध्ये असलेल्या पत्रिकेचा फोटो शीतलला दाखवला. शीतल थरथरत्या हाताने मल्हारचा मोबाईल घेत पत्रिका बघू लागली. आरती आणि सचिन. शीतलने पुन्हा एकदा नाव वाचलं तर आरती आणि सचिनच होतं. हे नाव बघून शीतलच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. म्हणजे आरतीचं मल्हारसोबत लग्न नाही होत? मल्हार हाताची घडी घालून शीतलकडे बघत गालातल्या गालात हसत तिची मजा घेत होता. पत्रिका बघून शीतलचे डोळे भरून आले आणि ओठांवर हसू. मल्हार तिच्याजवळ गेला आणि डोळे बारीक करून, मग काय, लग्नाला येशील ना? मल्हार म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतलने लगेचच त्याला मारायला सुरुवात केली. अशी कोण थट्टा करतं, माझा जीव गेला असता ना. शीतल म्हणाली. मी असा कसा जाऊ देईन, तो जीव माझा आहे म्हणत मल्हारने शीतलला मिठीत घेतलं. शीतल ही रडतच त्याच्या मिठीत गेली. दोघे पण काही क्षण एकमेकांच्या मिठीत तसेच राहिले. अगं बास कर ना, किती रडशील म्हणत मल्हारने शीतलला हळूच बाजूला केलं आणि तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलं. आता या डोळ्यांना कधी त्रास द्यायचा नाही हा, नाहीतर माझ्याशी गाठ आहे, मल्हार शीतलला म्हणाला. बरं मला सांगा, ही आरती कोण आहे? एवढी का तुम्हाला चिकटत असते? शीतल म्हणाली. अगं आरती माझी लहानपणीची मैत्रीण आहे. गेली सात आठ वर्ष पॅरिसला राहत होती. तिथेच तिचं सचिनवर प्रेम जडलं आणि ते लग्नासाठी इकडे आले आहेत. त्या दिवशी ती मला सहज भेटली आणि ती भेटल्यानंतर आम्ही प्लॅन केला आणि आज आमचा प्लॅन सक्सेसही झाला, मल्हार म्हणाला. शीतल नुसतीच हो म्हणाली आणि दोघे पण एकमेकांकडे बघून हसायलाच लागले. पण शीतल थोडी सिरियस होत, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे म्हणाली. हो बोल, तुला हवं तेवढं बोल. आजपासून तू बोलायचं आहेस आणि मी फक्त ऐकायचं आहे. पण कुठेतरी बसून बोलूयात का? अगं माझ्या पायाला खूप लागले वाटतं, केव्हापासून मला नाही जाणवलं, पण आता जाणवते. खूप दुखायला लागलाय पाय माझा. आणि तुझा हात पण बघ, तुझ्या हाताला पण किती लागले ते, मल्हार म्हणाला. अरे हो की, माझ्या पण हाताला लागले, पण माझ्या लक्षात कसं आलं नाही, शीतल म्हणाली. आता कशाला तुझ्या लक्षात येतंय, माझ्या प्रेमाची नशा जी चढले तुझ्यावर, मल्हार शीतलला चिडवत म्हणाला. दोघे मिळून कसेबसे गाडीजवळ गेले. मल्हारने गाडी उचलून व्यवस्थित लावली. थोड्या अंतरावर असलेल्या बागेत दोघे पण जाऊन बसले. सगळीकडे प्रेमी युगलांची खूप गर्दी होती. बसायला एकही जागा मोकळी नव्हती, म्हणून दोघे पण एका झाडाखाली जाऊन बसले.
शीतल मल्हारचा पाय बघू लागली. मल्हारची पॅन्ट शीतलने हळूच वर केली. मल्हारच्या पायाला बऱ्याच ठिकाणी लागलं होतं. शीतलने हळूच मल्हारच्या पायावर फुंकर मारली आणि बॅगेत असलेला स्प्रे त्याच्या पायाला सुजलेल्या ठिकाणी स्प्रे मारला. मल्हारला हे सगळं काही खूप छान वाटत होतं. शीतल, बघ ही लवकर जखम बरी होईल, कारण आता तुझ्या प्रेमाचा स्पर्श त्याला झालाय ना. मला सांग, हा स्प्रे तू कायम सोबत ठेवतेस का? मल्हार शीतलकडे बघून म्हणाला. हो मिस्टर मल्हार, कारण मी नेहमी धडपडत असते ना म्हणून, शीतल म्हणाली. बरं झालं, माझ्या पण उपयोगी आला. तुला आणखी कुठे लागलं नाही ना? मल्हार शीतलच्या लागलेल्या हाताला पकडून म्हणाला. जास्त नाही लागलं, हातालाच फक्त लागले. ते गाडीवरून उडी मारली ना तेव्हा कदाचित लागला असेल. बरं मला सांग, तुला काय बोलायचं होतं? मल्हार शीतलला म्हणाला. मला ते आईबाबांबद्दल बोलायचं होतं, शीतल म्हणाली. शीतलचं बोलणं ऐकून मल्हार शीतलकडे वळला. शीतलचे दोन्ही हात आपल्या हातात घेऊन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला की तुला हेच बोलायचं आहे ना? जोपर्यंत आईबाबांची परवानगी मिळत नाही तोपर्यंत तू माझ्याशी लग्न करू शकत नाहीस म्हणून. हो ना? मल्हार शीतलला म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल डोळे मोठे करून मल्हारलाच बघू लागले. अगं माझी परी, माझी आई आणि तुझ्या आई बाबांना त्रास होईल असं आपण काहीच करणार नाही आहोत. जोपर्यंत दोन्ही परिवारांची संमती मिळत नाही आपल्या नात्याला स्वीकारण्याची, तोपर्यंत आपण लग्न करणार नाही आहोत. आणि आपलं लग्न होईपर्यंत मी माझ्या मर्यादा सुद्धा कधी मोडणार नाही. प्रॉमिस आहे माझं तुला, मल्हार म्हणाला. शीतल अजूनही एकटक मल्हारलाच बघत होती. शीतल, काय झालं? असं का बघतेस माझ्याकडे? हेच तुझ्या मनात होतं ना, आणि हीच गोष्ट तुला अडवत होती ना तुझ्या मनात माझ्याबद्दल असलेल्या भावना व्यक्त न करण्यापासून? अगं जेव्हा भावना खऱ्या आणि खूप स्ट्रॉंग असतात तेव्हा त्यांच्यासाठी शब्दच हवे असतात असं नसतं, ते आपल्या कृतीतून, आपल्या डोळ्यातून व्यक्त या होतच असतात. आणि शीतल, तुला खरं सांगू का, तुझे डोळे काहीच लपवत नाहीत माझ्यापासून. आत्ता सुद्धा तुला आनंद कितीतरी झाला आहे हे सुद्धा तुझे डोळे सांगतात मला, मल्हार म्हणाला. इतका वेळ शीतल त्याच्याकडे बघतच राहिली होती. मल्हारचं बोलणं ऐकून शीतलने पापण्या मिटल्या. त्याच्या हातातून आपला हात सोडून घेऊन चक्क आपल्या चेहऱ्यावर तिने दोन्ही हात ठेवले. अगं शीतल, तू लाजतेस? मी मगाशीच म्हणालो होतो ना घरच्यांच्या संमतीशिवाय मी काही सुद्धा करणार नाही म्हणून, आणि तू चक्क लाजतेस?
मल्हारचं बोलणं ऐकून शीतलने डोळे मोठे करत चेहऱ्यावरचे हातच दोन्ही बाजूला घेतले. शीतलच्या लक्षात आलं की मल्हार तिची खेचतोय म्हणून. शीतलने लगेचच त्याला मारायला सुरुवात केली. अहो मल्हार, काही हा, शीतल म्हणाली. अगं थांब, किती मारशील मला? सॉरी बाबा, पुन्हा नाही अशी तुझी चेष्टा करणार. बरं मला सांग, तुझ्या मनात आणखीन काही असेल सांग मला, मनात नको ठेवू, मल्हार म्हणाला. यांना कसं समजलं मला काहीतरी विचारायचं आहे म्हणून? शीतल मनातल्या मनात विचार करू लागली. मल्हारने तिच्या डोळ्यांपुढे बोटांची एक टिचकी वाजवली. तशी शीतल भानावर आली. मल्हार, एक बोलू का? मी तर तुमच्या कंपनीची एक साधी एम्प्लॉई आहे आणि तुम्ही त्या कंपनीचे ओनर आहात, तर तुमच्या घरच्यांना आणि लोकांना हे नातं मान्य होईल का? आणि या गोष्टीचा तुम्हाला कधी फरक पडला तर? शीतल म्हणाली. मला वाटलंच होतं तुझ्यासारख्या स्वाभिमानी मुलगीला हा प्रश्न अजून कसा पडला नाही म्हणून. आणि हा प्रश्न आपल्या दोघांच्या मध्ये हा येणारच. पण शीतल, तुला खरं सांगू, ही कंपनी मी आणि जयने स्वकष्टाच्या कमाईने मोठी केलेली आहे. अगं पहिला आमच्याकडे काहीच नव्हतं, राहतं घर सोडलं तर काहीच नव्हतं. आता जे काही कमवले ते मी स्वकष्टाने कमावलेले आहे. त्यामुळे तुझ्या आणि माझ्यात काहीच फरक नाही. आणि लोकांचं म्हणशील तर माझ्या आपल्या दोघांच्या आयुष्यात लोकांना ढवळाढवळ करायचा काहीच अधिकार मी दिलेला नाही. मला एवढंच माहिती आहे की आपण दोघं पण एकमेकांवर प्रेम करतोय. तू माझी आहेस आणि मी तुझा, बस एवढंच, मल्हार म्हणाला. शीतल भारावून मल्हारकडे बघतच राहिली. मग काय मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला रोमॅन्टिक लव्ह स्टोरी शीतल आणि मल्हारची? आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice. धन्यवाद.